अत्यंत महत्त्वाची बातमी पुण्यातून हाती येते. वादग्रस्त I A S अधिकारी Pooja Khedkar प्रकरणी ही मोठी अपडेट आहे. जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश maharashtra शासनानं दिलेले आहेत. तेव्हा पूजा खेडकरच्या आरोपांची आता चौकशी होणार आहे, सोबतच तिच्या प्रशिक्षणाला ब्रेक लागणार आहे. लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमी यांनी दिलेल्या निर्देशानुसार maharashtra शासनाने ही कारवाई केली आहे. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. अरुण, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
कुठल्याही उमेदवाराला युपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर म्हैसूर इथल्या लाल बहादूर शास्त्री अकादमीमध्ये त्यांचं प्रशिक्षण होत असतं आणि हा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रमासाठी त्यांनी जे केडर निवडलं त्या राज्यामध्ये पाठवलं जात असतं. त्यानुसार Pooja Khedkar ह्या महाराष्ट्रामध्ये आलेल्या होत्या आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या शासकीय प्रशासकीय विभागांचा अभ्यास आणि अनुभव त्यांना घ्यायचा होता आणि हा अनुभव किंवा हा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू असताना त्यांच्याबाबतचा वाद अशा पद्धतीने समोर आला.
हम्म हम्म हम्म
त्यांच्यावरती त्यांचं वर्तन म्हणजे त्यांनी खाजगी गाडीवरती लाल आणि दिवा लावला, त्याचप्रमाणे कॅबिनची मागणी केली वगैरे वगैरे अशा स्वरूपाच्या वर्तनाबाबतच्या तक्रारी होत्या. मात्र त्याच्याही पलीकडे जाऊन काही गंभीर स्वरूपाचे आरोप या निमित्तानं त्यांच्यावरती झाले. त्यामध्ये त्यांनी बनावट प्रमाणपत्र दाखल केले, त्यांच्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्रासमोर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं, त्यांना त्यांची जन्मतारीख असू द्या, त्यांचं नाव असू द्या, इतकंच नाही तर त्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे सबमिट केलं होतं त्याविषयी प्रश्न उपस्थित केले गेले. आणि एकूणच हे प्रकरण अतिशय सुरुवातीला छोटं वाटत असलं तरी अतिशय मोठ्या पातळीवरती पोहोचलं. अगदी स्थानिक पातळीवरती म्हणजे स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांपासून ते अगदी P M O, prime minister office, पंतप्रधान कार्यालयाने त्याची दखल घेतली आणि अखेर Mussoorie च्या अकादमीनं maharashtra शासनाला निर्देश दिले की Pooja Khedkar यांची प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्या प्रोबेशनरी ऑफिसर अंतर्गत जो तिचा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू आहे त्याला तात्काळ म्हणजे इमिजिएट विथ इमिजिएट इफेक्ट असा उल्लेख आहे, तात्काळ स्थगिती देण्यात यावी आणि त्याबाबतचे आदेश maharashtra शासनानं Pooja Khedkar यांना पत्राद्वारे दिलेले आहेत.
हो
Pooja Khedkar यांचा प्रोबेशन पिरियड स्थगित करण्यात आलेला आहे, त्यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्यात आलेला आहे आणि त्यांना येत्या तेवीस तारखेच्या आत Mussoorie च्या अकादमीमध्ये, Mussoorie च्या प्रशिक्षण संस्थेमध्ये रुजू व्हायचंय.
हम्म हम्म
तिथे पुढची सगळी कार्यवाही किंवा पुढचा काय निर्णय होतो, कारण दरम्यानच्या काळामध्ये अनेक प्रकारची चौकशी त्यांची सुरू आहे, अनेक प्रकारचे अहवाल वेगवेगळ्या विभागाकडून जाणार आहेत आणि त्यानंतर पुढे काय कारवाई होते, कार्यवाही होते आपल्याला पाहावं लागेल.
निश्चित अरुण, या पुढे नेमकी काय काय कारवाई होऊ शकते? जर पुन्हा Mussoorie च्या प्रशिक्षण केंद्रात तिला बोलावलं जात असेल तर काय शक्यता व्यक्त केल्या जात आहे?
खरं तर Mussoorie च्या प्रशिक्षण केंद्रामध्ये एक प्रशिक्षणार्थी किंवा विद्यार्थिनी म्हणूनच त्या आहेत. आता पुढे म्हणजे कारण या सगळ्या प्रकरणाची चौकशी लागलेली आहे, वेगवेगळ्या विभागाचे अहवाल प्राप्त होतील. तर त्याचा आपण उल्लेख केला की दोन तीन गोष्टी प्रामुख्याने आहेत. ठीक आहे, शासकीय कर्मचारी अधिकाऱ्याचं वर्तन हा भाग एक तेवढ्या पुरताच मर्यादित असू शकतो, मात्र त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी जे सबमिट केलेले डॉक्युमेंट्स आहेत ते जर फोर्ज, त्याच्यामध्ये जर काही त्यांनी गडबड केल्याचं आढळून आलं, ते जर निष्पन्न झालं, म्हणजे याच्यामध्ये त्यांचं O B C criminal non criminal certificate असू द्यात किंवा त्यांनी सादर केलेला इतर जन्मतारखेसंदर्भातले दाखले डॉक्युमेंट असू द्यात, तर ह्या सगळ्या गोष्टी जर त्याच्यामध्ये तथ्य आढळून आलं तर निश्चितपणे त्यांच्यावरती कठोर कारवाई होऊ शकते.
हम्म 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 हम्म
ती दोन प्रकारची कारवाई असते असू शकते. त्यातला पहिला भाग म्हणजे की तातडीनं त्यांची सेवा ही डिसमिस, म्हणजे त्यांना बडतर्फ केलं जाऊ शकतं. म्हणजे I A S होण्यासाठी त्यांनी जे काही अनेक वर्ष घालवले किंवा I A S होण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं, तर ते I A S होण्याचं स्वप्न त्यांचं भंग पाहू शकतं.
बरं.
हा झाला एक भाग.
हम्म हम्म
आणि दुसरा महत्वाचा भाग की फोर्जरी, म्हणजे त्यांनी स्वतः यामध्ये त्यांचा सहभाग असेल या आरोप या गुन्ह्यांमध्ये, कारण त्यांनी जर फोर्जरी केली असेल, त्यांनी जर बनावट कागदपत्र तयार केली असतील आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग असेल तर त्यांच्यावरती निश्चितपणे कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते.
हम्म
त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन पुढे खटला देखील चालवला जाऊ शकतो.
बरं.
त्यामुळे हे दोन्ही गंभीर परिणाम त्यांच्या परिणामांना त्यांना सामोरं जावं लागू शकतं. अर्थात त्यासाठी काही कालावधी जाईल, कारण चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये होणं अपेक्षित आहे आणि चौकशी झाल्यानंतर त्याबाबतचे अहवाल संबंधित यंत्रणांच्या माध्यमातून संबंधित विभागांना दिले जातील आणि मग सरते शेवटी शासकीय पातळीवरती किंवा त्यांच्या संस्थेच्या प्रशिक्षण अकादमीच्या पातळीवरती काय निर्णय होतो हे आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित अरुण, तुम्ही आपल्यासोबत राहाच. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना ही महत्त्वाची घडामोड सांगूयात. Pooja Khedkar यांना मोठा दणका बसलेला आहे. I A S प्रशिक्षणार्थी अधिकारी आहेत Pooja Khedkar. आता त्यांचं प्रशिक्षण स्थगित करण्यात आलेलं आहे. जो काही चौकशीचा ससेमिरा त्यांच्या मागे लागलेला आहे, अनेक आरोप त्यांच्यावरती होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर Mussoorie च्या I S I A S प्रशिक्षण केंद्र आहे तिथे त्यांना परत बोलावण्यात आलेलं आहे. तेव्हा Pooja Khedkar यांचं महाराष्ट्रातलं जे प्रशिक्षण होतं ते आता स्थगित करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती आता जे जे आरोप झाले त्या सगळ्या आरोपांची चौकशी होणार आहे. त्यांनी I A S होण्यासाठी जी काही कागदपत्र सादर केलेली होती त्याची देखील आता फेरपडताळणी होईल, चौकशी होईल. त्यात तर त्यात जर Pooja Khedkar या दोषी आढळल्या तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाऊ शकते. अरुण, या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत पूजा खेडकरच्या मागे कुठल्या कुठल्या प्रकारची चौकशी लागलेली आहे?
तर एक सगळ्यात आधी पुण्यामध्ये त्यांचं प्रकरण उघडकीस आलं. त्यामध्ये त्यांचं वर्तन म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात असताना त्यांनी त्यांच्या खाजगी गाडीवरती, ऑडी गाडीवरती निळा आणि लाल दिवा लावला होता, जो बेकायदेशीर आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती त्यांनी महाराष्ट्र शासन असं लिहिलं होतं, ते बेकायदेशीर असल्याचं सांगण्यात आलं होतं.
हम्म.
इतकंच नाही तर त्यांनी स्वतःसाठी म्हणून स्वतंत्र कार्यालयाची मागणी केली होती.
हम्म.
वरिष्ठ अधिकारी mumbai ला गेले असताना त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांनी ताबा घेतला अशा पद्धतीचा आरोप किंवा अशा पद्धतीची तक्रार होती आणि तिथून या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झाली आणि पुढे मग एक एक गोष्ट समोर येत गेली.
हम्म.
ज्यात दुसरा महत्वाचा किंवा दुसरा भाग ज्याला म्हणता येईल त्याच्यामध्ये की त्यांनी I A S होण्यासाठी म्हणून किंवा युपीएससी परीक्षा देत असताना ओबीसी प्रमाणपत्र, एन टी थ्री प्रमाणपत्र जोडलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा होता.
हो.
मात्र आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला नॉन क्रिमिलियर असणं आवश्यक असतं.
हम्म.
म्हणजे तुमच्या कुटुंबाचं एकूण आर्थिक उत्पन्न, वार्षिक आर्थिक उत्पन्न हे आठ लाखाच्या आत म्हणजे आजच्या नियमानुसार असणं अपेक्षित असतं आणि त्याबाबतचा दाखला त्यांनी नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट त्या ओबीसी प्रमाणपत्राला जोडलं होतं आणि त्यामुळे त्यांना त्याचा लाभ झाला असं बोललं गेलं.
हो. Zee चोवीस तास.